बालमित्रांनो, इयत्ता तिसरीतील बावीसावा धडा मधमाशीने केली कमाल आज आपण या पाठाचे वाचन करत आहोत. एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांवरती मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. शेताभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोचली. शेतात होती सूर्यफुले, पिवळी धमक, टपोरी आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे. शेतकऱ्याला म्हणाली, शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदा न कदा, करणार का यंदा फुलांचा धंदा? शेतकरी म्हणाला, हो ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळवतो, तेलासाठी बिया पेरतो, सूर्या सर्वांसाठी कष्ट करतो. शेत शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीला मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. घरी आली, फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कावळ्याला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या, काही बिया चिमणीला, तर काही बिया कावळ्याला आणि मधमाशीला दिल्या. स्वतःही काही बिया घेतल्या. त्यातील काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या. कोकिळाच्या कपाळावर आल्या आट्या. तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया. कावळ्याने बिया पाहिल्या. तो म्हणाला, का गं बाई असं करतेस, अंड्याबरोबर बीही ठेवतेस? नको माझ्या घरट्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया. कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने बिया पाहिल्या, बसली बिया सोलायला. सोलता सोलता कंटाळला, काय बाई त्रास म्हणून गेली निघून गेली खेळायला. खारुताई होती खूप च चपळ, सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली, प्रत्येक बी लपून ठेवली. शेंड्यावरून जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यावर, खेळता खेळता बी अनबी खाऊन टाकली. मधमाशी होती मोठी चतुर, काम करण्यात नेहमी आतुर. बिया पाहून विचारात ढगली, करावे काय बियांचे, भले व्हावे सर्वांचे. उपाय काही सुचेना, झोप काही लागेना. सकाळ होताच चटकन उठली, बिया बिया घेऊन जमिनीवर आली. आनंदाने गाऊ लागली, या रे या मित्रांनो, गड्डा करूया गड्यांनो. कावळा म्हणाला, कशासाठी कशासाठी? मधमाशी म्हणाली, बिया रुजत घालण्यासाठी. यावर कोकिळा म्हणाली, मला नाही वेळ कामाचा आणि माझा कधी बसायचा मेळ. कोकिळा गेला कोकिळा गेली उडून, चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला, माझ्याने होणार नाही काम करून, दमलोय बाई. खारुताई आली सरसर, डोळे फिरवत गरगर.
मधमाशीला म्हणाली, ताई ताई थांबतेस का जरा? बघ सुटलाय छानसा वारा, खेळून घेते पोटभर, तोपर्यंत काम तूच कर. मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला, पाऊस पडला, बिया रुजल्या, रोपटी भरभर वाढू लागली. त्याला पिवळी फुले आली. फुले वाऱ्यावर डोलू लागली. फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली, रुजत घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार. कामाची धरा रे कास, तरच मिळेल पोटाला घास. धन्यवाद.